हा केक तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे, मऊ लुसलुशीत आणि तितकाच जाळीदार. हा केक आपण कोणत्याही प्रकारचा मोल्डचा वापर न करता आप्पे पात्रामध्ये बनवला आहे, तेही फक्त 10 ते 15 मिनिटात. केक म्हटलं की अनेकांच्या आवडीचा, त्यात आंब्याचा सीझन आहे त्यामुळे घरोघरी आंब्याचा केक केला जातो. पण केक करायचं म्हटलं की टेन्शन येतं, ते म्हणजे भरपूर पसारा आणि भरपूर मेहनत. म्हणूनच आज मी तुमची मेहनत वाचवणार आहे आणि भांड्यांचा पसारासुद्धा न होता इतका मस्त केक तुम्ही घरच्या घरी करू शकता, तेही घरच्याच साहित्यामध्ये. अजिबात मैदा, अंड, मिल्क पावडर, ओव्हन कशाचाही वापर न करता, शिवाय साखरेचा सुद्धा वापर न करता इतका पौष्टिक आणि साध्या सोप्या पद्धतीने आंब्याचा केक घरच्या घरी कसा बनवायचा तेही दाखवणार आहे. फक्त एक वाटी आंब्यापासून आपण इतके भरपूर केक बनवणार आहोत, म्हणजे जवळजवळ 30 ते 40 केक तुम्ही बनवू शकता. नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला अगदी साधी सोपी पद्धत सांगणार आहे, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हा सहज केक बनवू शकतो, इतकी साधी पद्धत. फक्त मिक्सरला काही पदार्थ फिरवून घ्यायचा आणि लगेचच केक बनवायचा. चला तर मग लगेचच पाहूया तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत आंब्याचा केक कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आंब्याचा केक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोणत्याही आंब्याचा तुम्ही गर काढून घ्यायचा आणि घरातली एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून 1 कप भरून आपल्याला आंब्याचा गर घालायचा आहे. आंबा शक्यतो गोडसर वापरा, कारण त्यामुळे छान अशी मस्त चव येते. आता हा आंब्याचा गर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. दूध पाणी कशाचाही वापर न करता फक्त मिक्सरला हा आंब्याचा गर फिरवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आंब्याचा गर मिक्सरला मी चांगला असा फिरवून घेतला आहे, गुळगुळीत करून घ्यायचा आहे. आता यामध्ये ज्या कपाने आपण आंब्याचा गर मोजून घेतलेला त्याच कपाने आपल्याला 1 कप भरून रवा घालायचा आहे. इथे मी नेहमीच उपम्याचा जो रवा असतो त्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल ज्याचे आपण लाडू बनवतो तो वापरला तरी देखील चालेल. तसंही आपल्याला मिक्सरलाच फिरवायचा आहे, त्यामुळे कोणताही रवा घ्या, जाड किंवा बारीक. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. आज मी केकमध्ये अजिबात साखरेचा वापर करणार नाही, जितका पौष्टिक केक करता येईल तितका करण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यामुळे यामध्ये मी गूळ घातला आहे. अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि गूळ घालायचा. साखर तुम्ही घेणार असाल तर फक्त अर्धी वाटीच घालायची. गुळाचा गोडवा थोडासा कमी असतो त्यामुळे मी पाऊण वाटी भरून गूळ घातला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1/3 कप एवढं गव्हाचं पीठ. 1/3 कप म्हणजे पाव कपापेक्षा थोडंसं जास्त आणि अर्धा कपापेक्षा थोडासं कमी गव्हाचं पीठ इथे वापरायचं आहे. गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरल्यामुळे केकला एक खूप छान टेक्स्चर येतं. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी मैदासुद्धा वापरू शकता.
आता ही सर्व कोरडी जिन्नस छान मिळून मिसळून येण्यासाठी ह्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं दूध घालायचं आहे. गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध तुम्ही वापरू शकता, पण एक छोटीशी टीप मी तुम्हाला इथे देऊ इच्छिते, ती म्हणजे दूध अगदी फार गरम गरम उकळवलेलं नसावं किंवा फ्रीजमधलं लगेच काढून ह्यामध्ये घालू नका. सामान्य तापमानातलं दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला या दुधासोबत मिक्सरला एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. बघू शकता व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप एवढं तेल घालायचं आहे. तेल घालताना सुद्धा मोहरीचं किंवा ज्याला खूप वास आहे असं तेल वापरू नका. ज्याला वास अजिबात नाही सूर्यफुलाचं तेल तुम्ही वापरू शकता. तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता. फक्त तूप हे विरघळवून घ्या आणि त्यानंतर मोजून इथे वापरू शकता. तेल किंवा तूप ह्यासाठी घालायचं की केक फार कोरडा होत नाही, घशाला घास बसत नाही, त्यामुळे तो मऊसूत आणि स्पंजी होण्यासाठी आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तेल घातल्यानंतर सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा आहे. ही बघा अशी गुळगुळीत ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर एखाद्या चमच्याने किंवा स्पॅच्युलाने असं चेक करून घ्यायचं की आपण जो रवा घातलेला किंवा बाकीचे सर्व जिन्नस, गव्हाचं पीठ घातलेलं त्याच्या गुठळ्या तर राहिल्या नाहीत ना, हे मात्र एकदा चेक करून घ्यायचं. आता इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मिक्सरला फिरवून घेतलेलं सर्व मिश्रण ह्यामध्ये घालायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, फार जास्त पातळ नाही किंवा फार जास्त घट्ट नाही. आता जे मिश्रण मिक्सरला उरलेलं आहे ते वाया आपल्याला घालवायचं नाही, तर त्यामध्येच आपल्याला पाव कप एवढं दूध घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला हे मी फिरवून घेणार आहे आणि ह्यामध्येच मिसळून घेणार आहे. आता पुन्हा एकदा हे दूध व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण आत्तापर्यंत पाऊण कप एवढं इथे सामान्य तापमानाचं दूध वापरलेलं आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला फार जास्त पातळ ठेवायची नाही किंवा फार जास्त अगदी घट्ट ठेवायची नाही, मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, चांगलं 1-2 मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे हे सर्व दूध ह्यामध्ये एकजीव होईल. आता हे आपल्याला थोड्या वेळासाठी फक्त झाकून ठेवायचं आहे, 5 ते 10 मिनटं, म्हणजे ह्यामधला जो रवा आहे तो व्यवस्थित फुलून येईल. आता आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. आज आपण आप्पे पात्रामध्ये हे केक बनवणार आहोत, त्यामुळे आप्पे पात्र डायरेक्ट आपल्याला गॅसवर ठेवायचं नाही, तर त्याआधी एखादा तवा असा गॅसवर ठेवायचा. मी इथे लोखंडी आणि जाड बुडाचा तवा घेतला आहे. फार पातळ तवा घेऊ नका, थोडासा जाडसरच तवा वापरायचा आहे. आता ह्यावर मी हे आप्पे पात्र ठेवून घेणार आहे. माझ्याकडे अगदी छोटं आप्पे पात्र आहे, म्हणजे 7 एका वेळेस आप्पे तयार होतात असं आहे. त्याला सुरुवातीला मी थोडंसं अगदी तूप लावून घेतलेलं, म्हणजे आपल्या मनात शंका नको अजिबात की केक चिकटला तर ते व्हायला नको, त्यामुळे मी इथे अगदी हलकंसं थेंबर तूप सर्व आप्पे पात्रांमध्ये लावून घेतलं आहे.
आता हे आप्पे पात्र आपल्याला या तव्यावर ठेवायचं आहे. गॅसची आच मध्यम करायची आणि फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कढई जशी 10 ते 15 मिनिटं आपण एकदम कडकडीत प्रीहीट करून घेतो तसं आपल्याला करायचं नाही, तर फक्त हलकंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आप्पे पात्र गरम होत आहे तोपर्यंत आपण हे झाकून ठेवलेलं मिश्रण बघूया. आता बघू शकता रवा कसा फुलून आला आहे. मगाशी हलकंसं पातळसर मिश्रण होतं, आता व्यवस्थित ह्याची कन्सिस्टन्सी झाली आहे. तुम्हाला जर मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत असेल तर एखाद 2 चमचे साधं दूध तुम्ही इथे वापरू शकता. आता आंब्याचा केक छान फुलून येण्यासाठी आणि जाळीदार होण्यासाठी यामध्ये 1 चमचा भरून बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा भरून खाण्याचा सोडा घालायचा आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. आणि आंब्याच्या केकला छान अशी चव येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा भरूनच वेलची पूड घातली आहे. तुम्हाला जर व्हॅनिला इसेन्स घालायचा असेल किंवा आंब्याचा इसेन्स घालायचा असेल तर घालू शकता. आता ही बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी फक्त 1 ते 2 चमचे यामध्ये दूध घालायचं आहे आणि व्यवस्थित एका दिशेने आपल्याला हे सर्व जिन्नस फेटून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही इथे बघू शकता मिश्रण कसं फुलायला सुरुवात झाली आहे. मी आज आप्पे पात्रामध्ये हे केक बनवत आहे म्हणून असं नाही की आप्पे पात्रातच बनवायला पाहिजे, तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा ओव्हनमध्ये सुद्धा हा केक बनवू शकता. आप्पे पात्र सर्वांच्या घरी असेलच असं नाही, पण बहुतेकांच्या घरी असतं, त्यामुळे मी ह्याचाच वापर केला आहे. आता व्यवस्थित इथे फेटून झाला आहे, लगेचच आपण ह्याचे केक बनवूयात. मिश्रण फेटेपर्यंत हलकंसं आप्पे पात्र इथे आपलं गरमसुद्धा झालं आहे. आता झाकण काढून घ्यायचं आणि ह्यामध्ये चमचा चमचाभर मिश्रण आपल्याला घालायचं आहे. फार जास्त अगदी वरपर्यंत भरून घालायचं नाही, कारण केक फुलून येऊ शकतो आणि मग एकमेकांना चिकटू शकतो. त्यामुळे अगदी काठोकाठ न भरता थोडंसं खाली इथे आपल्याला मिश्रण घालायचं आहे. आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि फक्त 10 मिनिटाची वाट बघायची. इथे बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. 10 मिनिटांनी मी झाकण उघडून बघते. बघू शकता किती मस्त केक फुलून आला आहे. आता एखादी टूथपिक किंवा सुरी घ्यायची आणि स्वच्छ अशी बाहेर निघत असेल तर केक आपला झाला आहे असं समजायचं. फार वेळ लागत नाही. 10 मिनिटांनी एकदा चेक करायचं, जर नसेलच झालं तर आणखी एखाद मिनिटं फक्त ठेवायचं, लगेचच हा केक तयार होतो. आता हा केक आपल्याला उलटवत बसायचा नाही, तर लगेचच आपल्याला काढून घ्यायचा आहे. एखाद्या चमच्याच्या मदतीने तुम्ही असा केक काढून घेऊ शकता. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी दुसऱ्या बाजूने सुद्धा किती सुंदर रंग आला आहे, त्यामुळे हे केक उलटवून घेतले आहेत. आता लगेचच हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. बघू शकता आप्पे पात्रात किती मस्त आपला केक तयार झाला आहे. छोटे छोटे आणि मस्त गुबगुबीत आपला केक तयार झाला आहे. रंग तर इतका अप्रतिम आला आहे, आपण कुठेही रंगाचा देखील वापर केला नव्हता तरी देखील इतका सुरेख रंग येतो. अशाच पद्धतीने उरलेलं सर्व मिश्रण थोडं थोडं करून मी आप्पे पात्रामध्ये घालणार आहे आणि सर्व केक बनवून घेणार आहे. इथे माझ्याकडे छोट्या आकाराचं आप्पे पात्र होतं, पण तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचं आप्पे पात्र असेल तर एकाच वेळेस भरपूर केक तुम्ही बनवू शकता. प्रत्येक वेळेला तेल लावायची किंवा तूप लावायची गरज नाही आप्पे पात्राला. मी इथे नॉनस्टिकच आप्पे पात्र वापरलं आहे. तुम्ही भिडाचा वगैरे वापरत असाल तर हलकंसं प्रत्येक वेळेला तूप किंवा तेल लावून घेऊ शकता, म्हणजे अजिबात केक कुठेही चिकटणार नाही. इथे मी सर्व केक बनवून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता सर्वच्या सर्व केकला किती मस्त रंग आला आहे आणि सर्व गुबगुबीत झाले आहेत. मी फक्त एका आंब्याचा वापर केलेला आणि त्याचे माझे हे 38 केक तयार झाले आहेत. हा केक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतून किती मस्त जाळी आली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत हा केक तयार झाला आहे. अजिबात मैदा, साखर कशाचाही वापर न करता पौष्टिक आंब्याचा केक मी आज तुम्हाला दाखवला आहे आणि अगदी साधी सोपी recipe. फक्त मिक्सरमध्ये सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि आप्पे पात्रामध्ये 10 मिनिटात शिजवून घ्यायचे, एवढंच आपल्याला करायचं आहे. इथे आपला आंबा केक तयार आहे. तुम्हाला माझी आजची आणि वेगळी recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. मी सांगितलेल्या साध्या सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात एकदा तरी हा आंब्याचा केक करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipe सह. धन्यवाद.